पोरी तीनशे रुपयाचं सँडल आणून अख्ख्या घरात सांगतात आणि पोरं हजार दोन हजारची दारू पितात आणि घरात येऊन गपचूप झोपतात. संस्कार हो, दुसरं काय नाही.
सगळ्यांचे नवरे त्यांच्या बायकांना बाबू, पिल्लू, सोना म्हणून बोलवतात आणि माझा नवरा
अगं सुने, ते माझं बनेल कुठं आहे?
हाय तिथंच आली.
आणि गाण्याचा शेवट ऐका. अहो ज्याची होती त्यानं चालेली, अहो ज्याची होती त्यानं चालेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली, चिमणी माझी.
मित्रांनो, बायको आणि सिगरेट तुमच्यासाठी कधीच हानिकारक ठरणार नाही, फक्त त्यांना पेटवायचं नाही.
जगातल्या सगळ्याच्या सगळ्या सुंदर मुली भूताचा अवतार असतात.
म्हणजे मी पण भूताचा अवतार आहे का?
अगं मी सुंदर मुलींबद्दल बोललो.
ओ कामचोर वहिनी.
बोला की ननंदबाई.
आतमध्ये ढिगभर कामं पडलेत आणि तुम्ही निवांत झोपला इथे.
माझं डोकं दुखतंय हो.
माझा गळा दुखतोय. मी काय बोलले का?
ननंदबाई, आपण एक काम करूया, तुम्ही माझं डोकं दाबा, मी तुमचं गळा दाबते.
काय झालं सुनी, एवढं काय अर्जंट बोललीस?
मला तुला एक चांगली बातमी सांगायचं आहे आणि एक वाईट बातमी सांगायचं आहे.
सांग.
मला तुझ्यासोबत ब्रेकअप करायचा आहे.
होय का? मग आता वाईट बातमी सांग.
अय्या सासूबाई, तुम्ही आल्या?
आले ना.
आरती आणू का आरती? तुम्ही आल्या तर.
काय म्हणते भवानी?
बर्थडे आलाय माझा, कोणी विचारतच नाही मला काय गिफ्ट देऊ तुला. हा.
अहो ज्याची होती त्यानं चालेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.